नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, माझी बहीण लाडकी योजनेमध्ये अत्यंत मोठे बदल झालेले आहेत आणि ते बदल या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या माध्यमातून जे काही त्यांचं ऑफिशियल हँडल असेल किंवा ऑफिशियल हे असेल, माहिती संप्रेषणाचं कार्यालय असेल, यांच्या वतीनं जाहीर करण्यात आलेले आहेत. काय आहेत ते बदल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता योजनेमध्ये 7 मोठे बदल केलेले आहेत. या योजनेमध्ये अर्जाची मुदतवाढ असेल, अविवाहित महिलांना लाभ असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, डोमोसेल दाखला असेल, जमिनीची अट असेल, वयाची अट असेल, या सर्वांचे जे काही बदल आहेत ते काय बदल झालेले आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल एक सबस्क्राईब नक्की करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला कायम मिळत राहतील. त्याचबरोबर आपलं टेलिग्राम ग्रुप असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुप असेल यांनाही जॉईन करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट्स आपल्याला त्या ठिकाणी मिळत राहतील. चला तर मित्रांनो सुरू करूया. बघा, आपण बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. हे जे काही आहे तर हे पत्र ऑफिशियल आहे, ऑफिशियल पद्धतीने सादर करण्यात आलेले आहेत. सदर योजनेत पहिला बदल जो काही आहे तर तो सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत जी काही आहे 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आलेली होती, परंतु या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर नमूद 2 महिन्याची मुदत या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना सुद्धा 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे तुमची नोंदणी जरी ऑगस्टमध्ये झालेली असली तरी सुद्धा तुम्हाला जुलैपासून या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आलेले होते. हा आपला दुसरा मुद्दा आहे. दुसरा बदल आहे की अधिवास प्रमाणपत्राबाबतचं जे काही होतं तर ते आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वींचं जे काही राशन कार्ड असेल, मतदानाचे ओळखपत्र असेल, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र ज्याला आपण TC बोलतो, जन्माचा दाखला असेल, या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे जे काही डोमोसेलची अट होती ती सुद्धा शिथिल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तिसरा जो काही मुद्दा आहे तर सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. म्हणजे मागं आपल्याला सांगण्यात आलेलं होतं की 5 एकर पर्यंत शेती असायला हवी, बट आता जास्त शेती असली तरी काही टेन्शन नाहीये. चौथा जो काही बदल झालेला आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगटाऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. म्हणजे 5 वर्ष या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे वयोगटामध्ये. नंतर 5 नंबरची जी काही अट आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल, किंवा अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे काही 2.5 म्हणजे 2.5 लाख उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सुद्धा सूट देण्यात आलेली आहे. सातव्या नंबरचा जो काही मुद्दा आहे तर सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. एकंदरीत जर आपण बघायला गेलो मित्रांनो तर ही जी काही अट आहे किंवा ह्या ज्या काही अटी या ठिकाणी शिथिल करण्यात आलेल्या आहेत, जो काही gr आपला होता जो की जास्त जाचक पद्धतीचा होता तर त्याला खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे आणि लवकर त्याचा gr सुद्धा निर्गमित होऊन जाईल. परंतु या ठिकाणी ऑफिशियल पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे की जे काही उत्पन्नाचं प्रमाणपत्र आपल्याला जमा करायचं होतं किंवा रहिवासी प्रमाणपत्र आपल्याला जमा करायचं होतं तहसीलचं, की ज्याच्या माध्यमातून जे काही केंद्र संचालक होते, जे काही आपले माही सेवा केंद्र संचालक होते तर ते आपल्याकडून 300-300 रुपये त्या ठिकाणी किंवा अधिक पैसे चार्ज करायचे, परंतु त्याला आता वगळण्यात आलेलं आहे. आता याला रहिवासी आणि उत्पन्नाची गरज नाहीये, त्याऐवजी रहिवासीच्या ऐवजी तुम्ही TC जमा करू शकता आणि त्याचबरोबर उत्पन्नाच्या ऐवजी तुमचं रेशन कार्ड त्या ठिकाणी देऊ शकता. तर अशा पद्धतीचे महत्त्वपूर्ण असे 7 निर्णय या ठिकाणी करण्यात आलेले आहे की ज्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांना या ठिकाणी या योजनेचा लाभ शासनाच्या माध्यमातून मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसहित, तोपर्यंत धन्यवाद. लवकरच आपण या व्हिडिओच्या किंवा चॅनलच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज कसा करायचा की ज्याच्याबद्दल आपल्याला कुठेही पैसे द्यायची गरज पडणार नाही, आपण आपल्या मोबाईलवरती तो अर्ज करू शकणार आहोत, त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.